नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision YouTube चॅनलवरती. तर आज आपण चर्चा करणार आहे मिरचीवरील भाग दोन. नमस्कार सचिन दादा.
नमस्कार.
तर आपलं जो मिरचीचा दुसरा भा भागामध्ये आपल्याला लागवडीनंतर विद्राव्य खताचं नियोजन कशा पद्धतीने केले हे जाणून घ्यायचं आहे.
विद्राव्य खताचं जर आपण प्रामुख्याने बघितलं तर माझ्या मते त्याचं पण प्रमाण एका समप्रमाणातच झाडाला दिल्या गेलेलं बरं. तर ज्यावेळेस माझी जवळपास लागवड झाली त्यावेळेस मी डायरेक्ट ड्रिपनं बरेचसे खतं सोडण्याचं टाळलं, कारण नायट्रोजन बेसमध्ये काय होतं, झाडाची काळी कायिक वाढ झाल्यामुळं झाड हे उभ्या पद्धतीनं वाढतं, दोन नोटमधलं डिस्टन्स हे फार मोठ्या प्रमाणात वाढते. तर सुरुवातीला माझ्या मते तर तुम्ही याला बायांच्या हातून किंवा तुमच्याकडे जे बॅटरीचं पंप आहे त्याच्या जर पद्धतीनं जर तुम्ही साधारण लागवडीपासून जर पंधरा दिवस दोन दोन दिवसाच्या फरकानं जर जसं ह्युमिक ॲसिड शंभर ग्रॅममध्ये एकोणीस एकोणीस आणि सोबतच एखादं छोटं मोठं तुमचं त्याला बुरशीनाशक म्हणतो, याची एक दोन वेळा तरी साधारण चार ते पाच आवळण्या तुमच्या झाल्या पाहिजे. आणि सोबतच पाण्याचंही नियोजन तितकंच महत्त्वाचं आहे. अति पाणी दिलं तर झाडं मरण्याचे सुद्धा प्रमाण जास्त वाढते, कारण बुडाला लागलेली बुरशी, त्याच्यामुळं तुमच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही जास्त पाणी दिलं आणि बारकाव्यानं जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये तुम्हाला झाडांची मर खूप दिसेल जर पाण्याचं प्रमाण वाढलं तर. नुसतं ड्रिंचिंगच्या पाण्यात शंभर किंवा <clears throat> दीडशे एम एलच्या पाण्यामध्येही झाड जगतं, त्याच्यासाठी काही नवीन करण्याची आवश्यकता नाही. राहिला विषय खताचं नियोजन, तर खतं देत असताना काय करा, साधारण तुमचं झाडाला आता तुम्हाला थोडे थोडे छोटे छोटे फुटवे दिसण्यास सुरू झाले तर एक किंवा दोनच डोस एकोणीस एकोणीसचं द्या, त्याचं प्रमाण जास्त नसलेलं बरं. समप्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तुमचं एकोणीस एकोणीस टक्के जातं. जसं ब्रांचिंग सुरू झाली तर थोड्या प्रमाणात बारा एकसष्ट चालू द्या आणि सोबतच <clears throat> साधारण एक सव्वा महिना झाला की वायफुलाला जशी सुरुवात झाली तर सोबतच तेरा चाळीस तेरा द्या. कालांतरानं तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या झाडामधले प्रॉपर सर्व गोष्टीची वाढ पद्धतशीर दिसेल, छोट्या मोठ्या फुलांची संख्या भरपूर दिसायला लागेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला आपण अतिशय महत्त्वाचं मानलं जातं मिरचीमध्ये त्याला फुटवे, तर फुटव्यांचंही प्रमाण अतिप्रमाणात तुम्हाला प्रामुख्यानं पाहायला मिळेल.
आणि तसेच फवारणी नियोजन कशा पद्धतीने करायचे?
<clears throat> फवारणी नियोजन हे एखाद्या कृषी केंद्रावाल्याला जाऊन विचारण्यास काहीच आवश्यकता नाही असं माझं मत आहे. पण कृषी केंद्रवाले आपल्यापेक्षा थोडंबहुत त्यांनाही माहिती असते केमिकल कंपाऊंडची, त्यांनाही विचारलेलं बरं. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर याच्यावर फवारण्या काढायच्या असेल तर मला असं वाटते की काही गोष्टी तुम्हाला वैयक्तिकही समजल्या पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये रोज गेल्यास झाडांवर तुम्हाला काही फरक दिसतो का, पांढऱ्या माशीचा छोटा मोठा कुठं प्रादुर्भाव दिसतो का, थ्रिप्स दिसतो का, ब्लॅक थ्रिप्स दिसतो का, किंवा आणखी जे काही रसशोषक किडी आहे ह्या थोड्याशा बारकाव्याने शेतकरी मित्रांनी पाहिलेल्या बरा.
जर तुम्ही स्वतःहून अभ्यास करून जर झाडांवर असलेले कीटक जर पाहिले आणि त्याला जर तुम्ही फवारणीचं नियोजन स्वतःच्या मनानं जर प्रॉपर केलं तर तुम्हाला फार महागड्या आणि एकदम हेवी मॉलिक्यूल घेण्याची आवश्यकता नाही. उदाहरणार्थ ॲसिडामा प्राईड झालं, बायो आर तीनशे तीन झालं, ॲसिफेट झालं किंवा बायो आर तीनशे तीन नंतर थोडं जरी तुम्ही इमॅमॅक्टिन जरी स्प्रे केला तर त्याच्यात येणारी एक अळीचा भाग म्हणा किंवा थ्रिपचा भाग याच्यात बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल मिळतं.
हं. तर अ, तोडा तुमचा आतापर्यंत किती निघाला आणि काय?
आता माझ्या शेतामध्ये पहिलं जेव्हा मी समजा त्याला आपण सीतादही म्हणतो, तर माझी सीतादही जवळपास दोन क्विंटलची झाली होती. जेव्हा पहिला तोडा माझा सुरू झाला तेव्हा पूर्ण शेतामध्ये तुम्हाला फिरावंच लागते, कारण कुठं झाडाला एक दोन मिरच्या लागतं, कुठं काहीच नाही तर कुठं दहा बारा मिरच्या लागते. तर काय होतं, झाड जर जितक्या लवकर आपण फळं तोडून खाली केलं तर झाडामध्ये आणखी नवीन जोमानं नवीन वळाला सुरुवात होते, जास्त फुल धरण्यास सुरुवात होईल, जास्त कळी धरण्यास सुरुवात होईल. तर आज मा रोजी माझ्या प्लॉटला जवळपास नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी आणि फेब्रुवारी साधारण तीन महिन्याचा कालावधी जर आपण बघितला तर माझा आता दुसरा तोडा चालू आहे. आजपर्यंत जवळपास माझा ऐंशी ते नव्वद क्विंटल माल पहिल्या ह्याच्यात तर पन्नास क्विंटलपर्यंत गेलो आणि जवळपास <clears throat> मला असं वाटतं की आणखी पन्नास क्विंटल माल आज माझ्या प्लॉटमध्ये तयार आहे.
आणि अ, तुम्हाला अजून किती ट- निघेल असा अंदाज वाटतो?
झाडांची निरोगी क्षमता जर व्यवस्थित राहिली तर प्रत्येक तोड्याला मला तरी असं वाटतं की साठ ते सत्तर क्विंटल माल माझा हा प्रत्येक तोड्याला पूर्ण शेतामध्ये बारा हजार झाडांना निघेल.
आणि आता तुम्हाला सध्या काय भाव मिळत आहे?
बाजारभावाचा जर विचार झाला तर पावसाळ्यामध्ये लागलेली जी मिरची आहे त्याची त्याचा जो खोडवा आहे त्याच्या खोडव्याचा थोडाभूत प्रमाणात माल अजूनही मार्केटमध्ये चालू आहे. आता <clears throat> माझ्या पहिल्या तोड्याला मी चाळीस रुपयाचा दर घेतला होता, पण तेव्हा मिरची साधारण मार्केटमध्ये नव्हती. पण आता इतक्यात जे काही जुन्या मिरच्या इकडल्या तिकडल्या समजा आजूबाजूच्या ज्या जिल्ह्यामधून मिरच्या येऊन आल्या तर मला असं वाटतं की अजूनही पंधरा ते वीस दिवस भाव साधारण तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यानच राहील. पण इथून जर एक महिना झाला आणि जसं टेम्परेचर वाढेल तर मला असा अंदाज आहे की साधारण पन्नास ते पंचावन्न रुपयाचे भाव येत्या जवळच्याच काळात मला भेटण्याची अपेक्षा आहे.
आणि या हंगामामध्ये तुम्हाला काय काय समस्या जाणवल्या मिरची या प्लॉटवर?
बघा, समस्याचा जर विचार केला तर प्रत्येक दिवशी प्रत्येक पावली एक नवीन समस्या शेतकऱ्यांच्या समोर कोण्याही पिकात का असो ना ते आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की वातावरणात होणारा रोजच्या दिवसाचा बदल. आताच बघितलं असेल की आता एक ते दोन दिवसाआधी अतिप्रमाणात अवकाळी पाऊस आपल्या इथे होऊन गेला. सोबतच <clears throat> अवकाळी पावसाच्या आधी दुपारी जर तुम्ही बाहेर निघाले तर अक्षरशः उन्हाचा चटका तुम्हाला चांगल्याच पद्धतीनं जाणवत होता. जितकं दमट वातावरण असलं तितकं थ्रिपचा मोठ्या प्रमाणात आपल्याला अटॅक दिसतो. थ्रिपच्या मागे मागेच पांढरी माशी येते. सकिंगचा प अटॅक फार मोठ्या प्रमाणात जाणवला होता.
तर समस्या जर म्हटलं तर मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो की शेतकऱ्यांनी स्वतः जागृत व्हा, स्वतः तुमच्या पिकाशी बोला, स्वतः बोलून झाडांवर काही फरक दिसतो का, झाडांमध्ये जर काही नवीन कीटकाचा अभाव जर तुम्हाला दिसत असेल, तुम्ही पहिली गोष्ट जर शस शेतकऱ्यांनीच जर शास्त्रज्ञ झालं तर बरं होईल. शक्य नाही, पण जे काही समजते त्या गोष्टी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी थोडा अनुभव घ्या आणि फार मोठ्या समस्या राहत नाही. जर प्रत्येक दिवशी आणि फ <coughs> जवळपास चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी जर फवारणीचं तुमचं नियोजन प्रॉपर असेल तर माझ्या मते फार मोठ्या समस्या जाणवत नाही. समस्या आपल्या आयुष्याला लागलेल्याच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण जर प्रॉपर नियोजन करून जर तुम्ही व्यवस्थित फवारण्या जर काढत राहिले तर फार मोठ्या संकटाला तुम्हाला समोर जायचं काम पडणार नाही, असं माझं मत आहे.
आणि बरेच जण आहे की कमी खर्चात मिरचीची शेती करून पाहत आहे, तर ही कमी खर्चात होणारी शेती नाही आहे जर एक नवीन शेतकरी आहे समजा.
नवीन शेतकऱ्यांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आधी खर्चाचं काहीतरी गणित लावून जर एखादं पीक घेत असाल तर मी म्हणतो घेऊ नका. कारण जसं तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की वातावरणात होणारे सततचे बदल, आज आपण जर एखादा स्प्रे केला आणि उद्या समजा जर वातावरणात काहीतरी बदल झाला, उदाहरणार्थ पाऊस होऊन गेला, तर अशा याच्यामध्ये बुरशीजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला खर्च वाढू शकतो किंवा एखादा तुम्हाला आणखी एक्स्ट्रा स्प्रे घ्यावा लागेल. फार मोठा खर्च नाही आहे, पण सातत्य, प्रॉपर नियोजन आणि कंटिन्यू येणाऱ्या रोगांवर जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियंत्रण जर मिळवलं तर फार मोठा खर्च न करता फार थोडासा खर्च तर हा होणारच आहे, पण अफाट खर्चापेक्षा एका छोट्याशा खर्चात चांगलं नियोजन जर केलं तर हेवी मॉलिक्युलकडे नंतर जाऊ. हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप जर आपण फवारण्या करत राहिलो तर खर्चात एकदम तर कमी नाही म्हणू, पण साधारणपणे आपण कमी खर्चामध्ये मिरचीची शेती पण करू शकतो.
तर धन्यवाद सचिन भाऊ, एवढी मोलाची माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.